आणि एवढा वारा मारतोय ना मित्रांनो. आणि या साईडला बघा. ओ भाई साहब, खतरनाक.
खूप या पद्धतीने इथं येते.
रिव्हर्स वॉटरफॉल छोटंसं आहे पण रिव्हर्स वॉटरफॉल खतरनाक. आणि सगळीकडे धुकं आहे. म्हणजे असं वाटतं की डेड एंड आहे हा पूर्ण. आतमध्ये जायला भेटतं का? आतमध्ये जास्त जाणार नाही कारण कसं आहे, पाणी भरलेलं आहे. तर दुरूनच बघूया मित्रांनो. हे बघा, किती विशाल असे सोलाकुनी तलाव आहे आणि त्या कारणाने त्याला सोलाकुनी तलाव असं म्हटलंय.
मित्रांनो, हीच आहे ती जागा जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सुरतची मोहीम जिंकली.
जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? सुशागात ना? तर आज आपण आलो आहे लोहगड किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. मी लोहगड किल्ल्यावरतीच आहे, तर जास्त वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपण लोहगडच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि इथं 20 रुपये पार्किंग आहे टू व्हीलरसाठी आणि आपल्या ट्रॅकला सुरुवात केली आहे. सगळीकडे मके भाजले आहेत, नुसते मके. यो कसले बघायला ते माकड. तर मित्रांनो, गडावरती 25 रुपये पर हेड तिकीट आहे आणि मी आता तुम्हाला दाखवणार एक नंबरचा असा भन्नाट असा व्ह्यू, कारण ऑलमोस्ट आपण गडावरती पोहोचलोय. तर माझ्या मागे बघाल ते पूर्ण लोहगड पूर्ण धुक्याने हरवलेलं आहे बघा. एक नंबर व्ह्यू आहे मित्रांनो. हा व्ह्यू बघा, ह्या धुक्यामध्ये हरवलेला तो आहे तिकडे तिकोना, आणि जर ह्या साईडला बघाल तर आहे तुंग, आणि जर ह्या साईडला बघाल तर समोर आहे विसापूर किल्ला.
मित्रांनो, आता आपण पोहोचलोय गडाचा पहिला दर्जा म्हणजेच गणेश दरवाजाजवळ. आणि ही अशी एंट्रन्स आहे त्या दरवाजाची.
हे आहे देवडी, म्हणजे त्या काळी इथे पहारेकरी असायचे, जिथे आराम करायचे ते. जसं आपण वरती येणार तिथे बघा आपल्याला इथं 3 तोफे दिसत आहेत रणगाड्यावरती. सह्याद्री प्रतिष्ठानने खूप भारी प्रकारे ते ठेवले आहेत. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे गडावर असलेले दोन प्राचीन जागा, म्हणजे त्या काळात एक असे शौचालय होते ते आपण बघणार आहे. आणि तिथेच आपल्याला एक चोरवाट दिसते, तर ती चोरवाट बघूया आपण. खूप चिखल झालेला आहे एकदम, कारण कंटिन्यू पाऊस पडतो इकडं. ही आहे ती जागा, बघू शकतो तुम्ही. त्या आत तिथं शौचालय होते. बघू आतमध्ये जायला भेटतं का, कारण कसं आहे काळोख आहे.
हे बघा केवढे छोटेसे खोले आहेत, त्याच्यामध्ये शौचालय होते. आता काळोख आहे त्या कारणाने दिसणार नाही, पण आपण शौचालयाने इथून लाईट येण्यासाठी बरोबर त्याने एवढा होल दिलेला आहे. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो चोर वाट.
मित्रांनो, ही आहे ती वाट. आता आपण चोर वाट म्हणजे जी गडावरून खूप या पद्धतीने इथं येते. तर मित्रांनो, हे बघा, तिथं आपल्याला जायचं आहे. ती चोर वाट आहे.
पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. ती गडावरूनच पुढे इथं निघते, पण आता एवढं वर्ष झाले त्यासाठी ते दरवाजा आता बंद केला असेल, जो चोरवाटचा होता. म्हणून आता आपल्याला जपून जायचंय. सो मित्रांनो, ही आहे ती जागा, ही आहे ती गुहा, म्हणजे चोरवाट, जी गडावरूनच पुढे वाट आहे, तिथून निघते. आणि जर तुम्ही या साईडला बघा, हा बघा काय क्लास व्ह्यू आहे मित्रांनो, म्हणजे एक नंबर. जरासं जपून जावं लागणार आहे, कारण तुम्ही बघू शकता खालती कशी दरी आहे. सो सांभाळून जावं लागेल आपल्याला. आणि या एवढा पॅसेज आहे छोटासा, या पॅसेजमधून आपल्याला बाहेर निघायचं आहे. खतरनाक व्ह्यू आहे मित्रांनो. जर मागे बघाल तर काय क्लास व्ह्यू वाटतो यार, पूर्ण धुकं धुकं सगळीकडे. आणि लोहगड किल्ला आहे धुक्यानं पूर्ण हरवलेला आहे बघा, धुक्यामध्ये पूर्ण हरवलेला आहे वरपर्यंत. मित्रांनो, लोहगड किल्ल्यावर येण्याचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सुरतची मोहीम जिंकली होती आणि त्याच्यामध्ये जो एक खजिना त्यांनी जिंकला होता तो ह्याच लोहगड किल्ल्यावरती ठेवला होता. आणि ती जागा बघण्यासाठी आपण स्पेशली या लोहगड किल्ल्यावरती आलो आहे. खूप छोटासा आणि नॅरो असा एरिया आहे आणि इथून समजा आपण बाहेर आलो. वा क्लास, काय नाच व्ह्यू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि त्यात हा टपटप पाऊस पडत आहे. मित्रांनो, जर तुम्ही कधी लोहगड किल्ल्यावरती आला असाल तर हे कधी नोटीस केलं आहे का की हे मेटल रॉड म्हणजे लोहा ह्या दगडाच्या आतमध्ये टाकले, त्या कारणाने हे जे दगड आहेत एवढे स्ट्रॉंग आणि थांबलेले आहेत, म्हणजे स्टीफ आहेत एकदम. मे बी त्या कारणाने ह्याला लोहगड किल्ला असा म्हटला असावा. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय गडावरती असलेला तिसरा दरवाजा म्हणजेच नारायण दरवाजा. माझ्या मागे बघू शकता हा आहे नारायण दरवाजा. आणि इथे दोन पोळ्या दिसल्या आहेत, म्हणजे पहारेकरी वगैरे असतील किंवा काहीतरी सामान वगैरे ठेवण्यासाठी ती जागा असणार. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय गडावरचा शेवटचा दरवाजा म्हणजेच हनुमान दरवाजाजवळ. मित्रांनो, हा आहे गडाचा शेवटचा दरवाजा म्हणजे हनुमान दरवाजा. आणि तुम्ही जर दोन्ही बाजू बघाल तर ह्या साईडलाही हनुमानाची मूर्ती आणि ह्या साईडला देखील हनुमानाची मूर्ती आहे. जसं आपण आतमध्ये आला, हे बा केवढे विशाळ सुळे आहेत. म्हणजे त्या काळी समजा कोण शत्रू वगैरे असलं तर त्यांना थांबवण्यासाठी. आणि ही ती साखळी कडी बोलू शकता तुम्ही, दोन्ही साईडला आहेत. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे लोहगड किल्ल्यावरती आणि जो व्ह्यू आहे तो नादच आहे, म्हणजे सगळीकडेच धुकं धुकं पसरलेलं आहे. आणि हा असा 360 व्ह्यू इथला. मित्रांनो, इथं कोणाची तरी कबर आहे, एक्झॅक्टली कोणाचं आहे ते काय माहीत नाही. आणि जर तुम्ही ह्या साईडला बघा तर हे सभागृह, शिवकालीन सभागृह तुम्ही बघू शकता माझ्या मागे की इथे 3 तोफ आहेत रणगाड्यावरती आणि सह्याद्री प्रतिष्ठानने खूप भारी प्रकारे ते ठेवलेले आहेत तिथे. मित्रांनो, आता आपण जाणार आहे गडावर असलेलं महादेवाचं मंदिर आणि त्याच्यासमोर आहे नंदी महाराजाची मूर्ती, तर ती बघायला आपण जाणार आहे.
हर हर महादेव.
मित्रांनो, खूप खतरनाक वारा मारतोय आणि पूर्ण किल्ला आहे तो धुक्याने भरलेला आहे. आता आपल्याला जायचंय जे गडावरती सगळ्यात मोठं तलाव त्याकडे, त्याला 16 कोन आहे, त्याकडे त्याला 16 कोणी तलाव असं म्हटलं जातं. त्याच्यात माझ्या मागे बघू शकता हे भरलेलं आहे आता पावसाने, जे पाणी मारतंय म्हणजे पाऊस पडतोय खतरनाक. आणि जर ह्या साईडला बघाल तर काहीच दिसत नाही, म्हणजे रस्ताच दिसत नाही. तर मित्रांनो, हा आहे तो व्ह्यू खतरनाक. म्हणजे या साईडला धुकं दिसतंय फक्त. आणि हे बघा रिव्हर्स वॉटरफॉल, छोटासा आहे पण रिव्हर्स वॉटरफॉल खतरनाक. आणि सगळीकडे धुकंच आहे. म्हणजे असं वाटतं की डेड एंड आहे हा पूर्ण. सगळ्यात भारी तर मला फक्त रिव्हर्स वॉटरफॉल वाटते, ते पाणी वरती येते, क्लास व्ह्यू. तर आता आपण असलं सगळ्यात मोठं तलाव म्हणजे त्याला 16 कोण आहेत ते त्या जागेवरती आपण जाणार आहे. पण तुम्ही मित्रांनो या साईडला बघा, पूर्ण धुकं आहे, सगळीकडे धुकंच आहे, काहीच दिसत नाही गडावरती. वर्थ it आहे मित्रांनो, वर्थ it. आणि तो रिव्हर्स वॉटरफॉल येतोय तिथून वरती, तो बघण्यासारखा आहे मित्रांनो. नक्की विजिट करा लोहगड किल्ला या मान्सून सीझनला. आहा भाई साहब, म्हणजे जो थकवा होता, मी कातळधारातून आलो होतो ट्रॅकिंग करून, म्हणजे 1-1.5 तासाचा ट्रॅक होता माझा, म्हणजे जायला 1.5 तास यायला 1.5 तास, आणि जो थकवा तो पूर्ण गायब झालेला आहे ह्या व्ह्यूला बघून. म्हणजे एक नंबर क्लास व्ह्यू, एवढा तो वारा मारतो तुम्ही बघू शकता. माझा आवाज तुमच्याकडे पोहोचतोय तो काय माहिती आहे मला, तो ओरडावा लागणार आहे कारण एवढा वारा मारतोय ना मित्रांनो. आणि या साईडला बघा, ओ भाई साहब, खतरनाक. लाख भाई लाख. वारा मारतोय. मला वारा ह्या साईडला पुश करतोय, एवढा जोरदार वारा मारतोय इथं. मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे त्या 16 कोणी तलावाकडे. किती विशाल असे 16 कोणी तलाव आहे आणि त्या कारणाने त्याला 16 कोणी तलाव असं म्हटलंय. म्हणजे तुम्ही जे गड दिसताय त्याचं नाव दिलंय आणि जरा जपून, कारण वारा खूपच मारतंय. तो मे बी तुम्हाला वारा बघा, पायऱ्या आहे, पायऱ्या सुद्धा खूपच वारा मारतंय, त्या कारण जरासं बरं आपण त्या पायऱ्यातून जर आतमध्ये जाऊया आणि बघूया आतून व्ह्यू कसा आहे तो. तशी पायऱ्या, या पायऱ्यातून आपल्याला आता आत जायचंय. हे बघा इथं आता दिवे वगैरे ठेवण्यासाठी ही जागा असू शकते.
भाई साहब, खतरनाक कसला एको मारतो मित्रांनो. आणि काय व्ह्यू आहे यार. हे बघा, या इथे 16 कोणी तलावाचं आणि पूर्ण पाणी भरलेलं आहे सगळीकडे. तर मित्रांनो साप वगैरे असू शकतील, कारण कसं आहे पाण्यात साप वगैरे असतात, तर जास्त रिस्क न घेता चला आता आपण गडावरती दुसऱ्या गोष्ट आहे ते एक्सप्लोर करायला जाऊया. आता आपण जाणार आहे जे गडावरती विंचू गड आहे तिथे. आता एक्झॅक्टली रस्ता तर मला हाच वाटतोय, ह्याच रस्त्यातून आपण गेलो तर विंचू गडाकडे पोहोचणार आहे. पण एक्झॅक्टली तोच रस्ता आहे का तो मलाही माहित नाही, कारण कसं आहे समोर मलाही दिसत नाही वाट, फक्त ज्या पायवाट आहेत त्याच फॉलो आपण करणार आहे आणि तिथूनच आपण जाणार आहे. तर इथंच मित्रांनो ना एक घोड्याची पागा होती. आता एक्झॅक्टली ते कुठे आहे ते मलाही माहित नाही, पण ह्या धुक्यामध्ये कुठेतरी असावीच त्या. <laughs> धुकं खूप जास्त वाढलं तर कोणीही या गडावरती फसू शकतं हे गॅरंटी देतो मी, कारण जिथं मी आता आहे मला दूर दूरपर्यंत कोणच दिसत नाही. मग तुम्ही बघू शकता धुका आहे तरी पण थोडं लाईटली दिसतात वाटत, पण मला तर कोणच दिसत नाही. असं वाटतं की मी एकटाच लोहगड किल्ल्यावरती फिरतोय. वाव. तर मित्रांनो परत एकदा आपल्याला बघा त्या तलाव भेटलेला आहे आणि खूप डीप पाणी आहे. हे बघा पावसाने पूर्ण तलाव जी होती गडावरती ते सगळे भरलेले आहे. ते एक आहे. तर दोन्ही तलाव प्लस मित्रांनो इथं आपल्याला खालती देखील तलाव आहे, त्या तलावाजवळ जाऊया. आपल्याला चौकात जावं लागणार आहे, पण तसं पण तरीही कसं आहे रिस्क नाही घ्यायचं, जर इथं आपण पडलो तर डायरेक्ट तोंडावर. आणि मित्रांनो आता आपण आलेलो आहे या गडावरली घोड्याची पागा. आता ही घोड्याची पागा देखील असेल किंवा धान्य कुठार, आता एक्झॅक्टली काय आहे ते मलाही माहित नाही, कारण कसं आहे तिथं त्यांनी साईन बोर्ड वगैरे काहीच दिलं नाहीये. तर बघू थोडंसं आतमध्ये जायला भेटतं का, आतमध्ये जास्त जाणार नाही कारण कसं आहे पाणी भरलेलं आहे. तर दुरूनच बघूया मित्रांनो. हे बघा असं आतमध्ये पाणी आहे.
मित्रांनो ही आहे ती घोड्याची पागा किंवा धान्य घोडार काहीही असू शकतं, एक्झॅक्टली मलाही माहीत नाही. आतमध्ये जाऊ शकत नाही कारण बघा हे पाणी आहे, सो त्या कारणाने आपण असंच बघा. आणि आत हे दोन पिलर, त्याच्या आतमध्ये अजून दोन पिलर आहेत. तर चला मित्रांनो, हे होतं ते घोड्याची पागा किंवा धान्य कोठार. आणि ह्या साईडला तलाव आहे, इथे एक तलाव आणि ह्या साईडलाही तलाव. तर तुम्हाला काय माहीत असेल ह्या गुहाबद्दल तर कमेंटमध्ये नक्की कळवा मला.
हे बघा हे खालती व्ह्यू बघू शकता, थोडंसं इथं क्लिअर दिसतंय. आता वारा खूप मारत आहे कारण परत मला ओढावं लागणार आहे. हार्ड व्ह्यू आहे. आणि मागच्या टायमाला जेव्हा मी आलो होतो इथं तर हेच ते झाड आहे, ते मी आराम केलं होतं, मला याद आहे. थोडं पाणी वगैरे पिलं होतं कारण खूप डिहायड्रेट झालो होतो. पूर्ण लोहगड किल्ला एक्सप्लोअर करत होतो मी. आणि आता पावसाळा म्हणजे काही सांगू मित्रांनो, खतरनाक ट्रॅक आहे यार. त्या साईडला आहे विंचूगडा, तिथे एक साईन बोर्ड आहे, त्या साईन बोर्डला बघू बघा इथे.
तर खूप जास्त वारा मारतो आणि पाणी देखील मारत आहे तोंडावरती. यो चिखल चिखल. आणि ह्या बघा इथं सेफ्टीसाठी, अहो बघा मित्रांनो, सडनली बघा धुकं सुटलेलं आहे. जराशी सिटी दिसत आहे, म्हणजे घरं वगैरे झाडं दिसत आहेत. क्लास यार नाद. तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलो आहे विंचूकाड्याकडे, पण पावसामुळे विंचूकाडा बंद केलेला आहे. सो ह्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, कारण कसं आहे पूर्ण धुकं असतं. हे का तुम्ही बघू शकता पूर्ण धुकं आहे आणि थोडंसं रिस्की आहे, त्या कारणाने इथं बंद केलेलं आहे. तर मित्रांनो पावसामुळे विंचूकाडा बंद केलेला आहे आणि ते खूप बरं केलं आहे, कारण कसं आहे जर तुम्ही समोर बघितलं असेल तर पूर्ण धुकं होतं आणि त्या धुक्यामध्ये समजा कोण व्यक्ती गेला तर ते म्हणजे रिस्की होऊ शकतं. प्लस जे रेलिंग आहेत तिथे जे व्यक्ती होते त्यांनी सांगितले जे रेलिंग्स आहेत ते तुटलेले आहेत आणि कसं समजा धरलं व्यक्तीने आणि समोर ती रेलिंग तुटली तर अपघात होऊ शकतो, त्या कारणाने विंचूकाडा बंद केलेला आहे. तर मित्रांनो आता पण चालवलं आहे ह्या गडावर असलेली लक्ष्मी कोठी, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सुरतची मोहीम जिंकली आणि त्यांच्यानंतर जो खजिना वगैरे होता तो ती जागा तिथे आहे. तिथे जाऊन आपण बघूया कशी आहे ती लक्ष्मी कोठी. जिथं बघाल तिथं सगळीकडे फक्त धुकं धुकं धुकंच दिसत आहे आणि याच्यामध्ये हा ट्रॅकिंग क्लास एक नंबर भारी व्ह्यू यार. सोलोचं एकदम मजाच वेगळी आहे, म्हणजे कुठे पाहिजे तिथे जा, कधीही जा, उठा सकाळी चला, मूड झाला जायचं चला, असाच विषय होय. माझा तर सेम विषय आहे, त्या कारणाने मी एकटाच फिरत असतो, जिथे जमेल तिथे फिरत असतो. एक नंबर व्ह्यू वाटतो मित्रांनो, तुम्ही वरचा व्ह्यू बघू शकता, असं वाटतं की ड्रोन घातलेला असा डोक्यावरी. आणि इथून आपण चाललेलो आहे आणि आता आपण जाणार आहे गडावर असलेलं लक्ष्मी कोठी त्या जागेवर जाणार. पण एक्झॅक्टली कुठून जायचं ते मलाही माहित नाही आहे, कारण सगळीकडे मला धुकंच धुकं दिसत आहे. ते कन्स्ट्रक्शन आहे, त्याच्या मागे हे तलाव आहे. तर तलाव तर खूप थंड वाटत आहे. अय्यो पाणी एक नंबर थंड आहे मित्रांनो, जास्त टाइम संपणार आहे कारण की असं वाटतं की पाणी असं साठलं ह्या जागेवरती. तर चला जास्त न वेळ घालता पुढे जाऊया आपण. सगळीकडे खेकडेच खेकडे, खेकडे भाऊ आपले पावसाळ्यातले खेकडे मित्र. तर मित्रांनो आता आपण एका जागेवरती आलेलो आहे, ही दर्गा आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि बघूया कशी आहे ती दर्गा. तर मित्रांनो ही आहे ती दर्गा, समोरच बघू शकता तुम्ही. तर इथे थोडे व्यक्ती आहेत, ते थोडे सांगणार, इन्फॉर्मेशन देणार आपल्याला एक्झॅक्टली काय आहे ते. तर मित्रांनो दर्ग्याच्या ह्या साईडला बघा, इथे एक काहीतरी
एवढं काळात पण एवढ्या भिंतीमध्ये हे पण अजून सुद्धा दिया येते बाबांचा.
दिवा आहे.
हा हा.
ओके, इथं आतमध्ये दिवा लावलेला आहे. तर दादा नाव काय तुमचं?
नाव कमरेश सय्यद. तुमचं लोणावळा. माझे मित्र वगैरे सगळे येतात.
हा हा
ते जर तुम्ही पहिली एंट्री मारली तर दर्गा आहे, ते राजा राणीची दर्गा आहे.
हा बरोबर.
इथले जे लोक म्हणते जे पहिल्या काळातले ते राजा राणीचे दर्गा, आणि हे जे आहे मोठी दर्गा ते हाजी मलंग जे आहे त्यांचे बाबा काय म्हणतात ते दर्गा आहे मोठी दर्गा.
हा अच्छा,
आणि जलाल यांचं जास्तीत जास्त
जलाल जलालुद्दीन दर्गा. तर मित्रांनो, दर्गा आपण बघितलेला. ऍक्च्युली मलाही माहित नव्हतं एक्झॅक्टली ती दर्गा होती. मला असं वाटलं कोणाची कबर आहे, पण ती दर्गा होती. तर लोकांना माहित नसतं या गडावरती एक्झॅक्टली काय आहे आणि मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर लाईक तर नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो आहे लक्ष्मी कोटी, ज्यासाठी आपण या किल्ल्यावरती आलेलो आहे. आता इथून वाट उतरत खाली जायचंय. पहिलं लक्ष्मी कोटी जाण्याच्या आधी इथे घोड्याची पाग आहे, तिथे जाऊ आपण. मे बी तिथं पाणी असणार साठलेलं, कारण ते कसं खोल गुहासारखं आहे. तर ती दाखवतो तुम्हाला जागा पहिली. मित्रांनो, ते बघा, ती आहे घोड्याची पागा. त्याच्या आतमध्ये पाणी वगैरे साठलं असं म्हणताय. तर आतमध्ये जाऊन बघूया एक्झॅक्टली काय आहे, समजा क्लिअर दिसतंय का आपल्याला. घोड्याची पागा आहे, तर बघू शकता एवढं विशाल अशी लांब त्या दगडामध्ये कातामध्ये कोरलेल्या आहेत त्या गुहा. तर मित्रांनो, ही आहे ती घोड्याची पागा. आता ह्या साईडलाही एक रूम आहे, पण सगळा काळोख आहे. त्या काळोखात आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण आपल्याकडे टॉर्च नाही. जर इथं बघाल पाण्याचं टाकं, जास्त आतमध्ये जाऊ शकणार नाही मित्रांनो. हे बघा. तर चला, एक जागा बघितलेली आपण, ही आहे ते दुसरी खोली. आपल्याकडे टॉर्च वगैरे काहीच नाही, त्या कारणाने आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. पण तुम्ही बघू शकता, ही आहे ती खोली. आणि आतमध्ये हे जे पाणी आहे ते खराब आहे, त्या कारणाने जरा वास मारतोय, पण हे एवढंच आहे जागा. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो आहे लक्ष्मी कोटीजवळ. खूप चिखल आहे, सो कारणाने आता सांभाळून ते जावे लागेल. मित्रांनो, ही आहे ती लक्ष्मी कोटी. चला आपण आतमध्ये जाऊ, बघूया काय आहे एक्झॅक्टली. जसं तुम्ही आतमध्ये येणार तर विशाल असा मोठा एरिया आहे आणि आतमध्ये दिवा लावलेला आहे, तर मला वाटतं मंदिर वगैरे आतमध्ये असणार आहे. तुम्ही बघूया, व्ह्यू बघा. मित्रांनो, हीच आहे ती जागा जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सुरतची मोहीम जिंकली आणि त्याच्यामध्ये जो एक खजाना होता तो ह्या जागेवरती ठेवला होता. तर मित्रांनो, पायऱ्या आहेत आणि आतमध्ये दिवे लावले आहेत, तर आतमध्ये मंदिर असणार, त्या कारणाने मी आतमध्ये जात नाही. आणि इथं अशा खोल्या आहेत, इथे एक खोली आहे, त्या साईडला एक खोली आहे, या सगळीकडे अशा खोल्या आहेत. आणि हा असा ही जागा आणि हा व्ह्यू, समोर एंट्रन्स आहे. आता हे एक्झॅक्टली काय झालं, कशा कारणाने झालं ते आपल्याला सांगू शकत नाही मी. तर चला मित्रांनो, लक्ष्मी कोटी तर बघितलेली आहे आपण. असं आपण बाहेर येणार तर हा समोरचा व्ह्यू बघा, म्हणजे नादच व्ह्यू आहे, पूर्ण धुक्यानं सगळीकडे धुकाच धुका. तर मित्रांनो, लक्ष्मी कोटी बघितलेली आहे. लक्ष्मी कोटीच्या नंतर ना आपल्याला ह्या साईडला बघा, तिथे अजून एक काहीतरी असा पॅसेज आहे. तर एक्झॅक्टली पॅसेज कुठं जातो ती जागा बघायची आपल्याला. तर हे बघा, तर आपल्याला वाकून तिथून तिथे जायचंय. तर चला बघूया एक्झॅक्टली जागा कुठे जाते ती.
आपलं असं वाकून वाकून आणि आतमध्ये खूप चिखल आहे मित्रांनो. तर मी म्हणतो तुम्ही इथं येऊच नका. मी फक्त क्युरियोसिटी खूप आहे मला, त्या कारणाने मी इथं आलेलो आहे. मित्रांनो, आपण एका अशा पोळीसारखं आहे त्या जागेवरती आलेलो आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इथे पाणी वगैरे येत आहे बरं. आता एक्झॅक्टली कुठून येतं तेही माहीत नाही, तर ड्रेनेज सारखं काहीतरी असेल, तिथून पाणी सुटतंय. आणि चला या साईडला जाऊ आपण. ओके, तर इथे एक पॅसेज आहे मित्रांनो, हे बघा, तुम्ही लक्ष्मी कोटेकडे या वाट्यातून देखील येऊ शकता. तर दोन वाट्या तिथं, एक ही वाट आहे, तिथून आपण जे मस्जिद होतं तो इथं आलेलं आहे, दुसरी म्हणजे समोरून. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण लक्ष्मी कोटी तर फिरलेलो आहे. आता आपण जाऊया रिटर्न. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पूर्ण लोहगड किल्ला एक्सप्लोअर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, ताकी जर त्यांना इथे यायचंय तर ते व्ह्यू बघून त्यांना काहीतरी मदत होईल. आणि शेवटचं म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटू असल्याच कुठल्या तरी ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.